ची निवडणूक जवळ आलेली आहे, 7 तारखेला मतदान आहे. माझ्याबरोबर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आहेत kolhapurातल्या सरलाताई पाटील. विचारूया त्यांना त्यांच्या उमेदवाराबद्दल त्यांचं मत काय. नमस्कार वहिनी. ताई. प्रचाराची रंगत आता वाढलेली आहे.
हो.
छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारात kolhapurात तुम्हाला काय वाटते, काय वार आहे?
100% वारं हे महाराजांच्या दिशेनं आहे, कारण आमचा उमेदवार स्वच्छ, निर्मळ मनाचा, सगळ्या विकासाची जाण असणारा, आपल्या इतिहासाची जाण असणारा आणि भविष्याचा सुद्धा वेध घेणारा असा आमचा उमेदवार आहे. त्यामुळं उमेदवाराच्या दिशेनंच वारा आहे, शाहू महाराजांच्या दिशेनं वारा आहे निश्चित.
प्रचाराच्या दरम्यान आपण खूपशा महिलांशी भेटताय, त्यांच्याशी बोलताय, तुम्हाला महिलांचा प्रतिसाद कसा वाटतोय?
प्रत्येक महिलेच्या मनात मोदीविषयी चीड आहे सगळ्यात पहिल्यांदा. याचं मुख्य कारण म्हणजे महागाई, जे महिलांशी निगडीत आहे आणि प्रत्येक गोष्टही महिलांशी निगडीत आहे. महिलांची सुरक्षासुद्धा महिलांशी निगडीत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मोदी सरकार जबाबदार आहे, महिलांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक महिला मोदी सरकारच्या विरोधात मत देणार आहे आणि इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला मत देणार निश्चित आहे.
आपल्या सडेतोड उत्तराने नेहमीच परिचित असणाऱ्या सरलाताईंचं मत अतिशय स्पष्ट आहे. कॅमेरामॅन मिलिंद पाटीलचा अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.